जितेंद्र आव्हाडांना आधी इतिहासकार म्हणायचो पण आता नकलाकार म्हणण्याची वेळ आली आहे- आनंद परांजपे ऑन जितेंद्र आव्हाड. काल राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी नवी मुंबईत खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या सभेत आणि कळव्यातील शिमग्यातील सांस्कृतिक व्यासपीठावरून पुन्हा एकदा अकलेचे तारे तोडलेत. जितेंद्र आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर जे काही आरोप केलेत त्याचा मी निषेध करतो. आमच्यावर आरोप करण्यापेक्षा शरद पवार यांना यांना त्यांनी विचारावे की दोन हजार चौदा साली विधानसभेचे संपूर्ण निकाल यायच्या आधी भाजपला पाठिंबा कोणी द्यायला लावला? दोन हजार एकोणीसमध्ये पहाटेचा शपथविधी कोणाच्या आशीर्वादाने झाला हे शरद पवार यांना आव्हाड यांनी विचारावे. एकनाथ खडसे भाजपात प्रवेश करणार आहेत तर त्यांना जाऊन विचारावे की शरद पवारांनी काय कमी केलं? राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाल्यावर अजित पवार, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांचं मोठं योगदान आहे. जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादीमधले खंडू खोपडे आणि सूर्याजी पिसाळ आहेत. आव्हाड यांनी ठाणे जिल्ह्यातून पक्षाची ताकद कमी केली आहे. भाऊ बहिणीच्या नात्यावर आव्हाड यांनी बोलू नये. सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांची फक्त राजकीय भूमिका वेगळी आहे, त्यामुळे आव्हाड यांनी त्यांच्या कुटुंबावर बोलू नये. बोलायला आणि विचारायला गेलो तर आम्ही सुद्धा विचारू शकतो, तुमचे तुमच्या बहिणीसोबत संबंध कसे आहेत? सर्वोच्च न्यायालयाचे सर्वच निर्देश आम्ही पाळत आहोत. आव्हाड यांना आधी मी इतिहासकार किंवा डॉक्टर म्हणायचो पण आता त्यांना नकलाकार म्हणण्याची वेळ आली आहे. गणेश नायकांचा आणि वसंत डावखरे यांचा कायम आव्हाड यांनी दुस्वास केला आहे. शरद पवार यांना कायम खोटं नाटं सांगण्याचं काम आव्हाड यांनी केलंय. तुमचे कार्यालय अधिकृत आहे की अनधिकृत आहे हे आव्हाडांनी कळवेकरांना सांगावे. Bureau report, Tej Marathi news.
काल राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड इन्व्हर्टेड कॉमास यांनी पुन्हा एकदा नवी मुंबई इथे जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांच्यासाठी एक जी सभा आयोजित केली होती आणि कळवा येथील सांस्कृतिक कार्यक्रम होता शिमग्याचा पालखी नाचवायचा, त्या सांस्कृतिक व्यासपीठावरनं पुन्हा एकदा जे काय त्यांच्या अकलेचे तारे त्यांनी तोडले आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर जे काय आरोप केले याचा तर निषेध मी करतोच. माझा त्यांना एक थेट प्रश्न आहे की हे सगळे आरोप आमच्यावर करण्यापेक्षा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना जर त्यांनी जाऊन विचारलं की दोन हजार चौदा साली विधानसभेचे संपूर्ण निकाल यायच्या आधी बिनशर्त पाठिंबा भाजपला कोणी द्यायला लावला, दोन हजार सोळा साली भाजपच्या केंद्रीय शीर्ष नेतृत्वाबरोबर ज्या काय बैठका झाल्या ह्या आपल्या मान्यतेने झाल्या की नाही? दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा तो प्रयत्न झाला, पहाटेचा शपथविधी कोणाच्या आशीर्वादाने झाला, राष्ट्रपती राजवट कोणामुळे उठवली गेली, दोन हजार बावीसला पुन्हा एकदा सत्तांतर होत असताना त्यावेळेला कुठल्या प्रकारच्या चर्चा झाल्या, हे सगळे प्रश्न जर डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विचारले तर ते अधिक संयुक्तिक होतील. आणि माझा त्यांना हाही सल्ला आहे की आत्ताच ज्यांना राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेजी यांनी मी लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे, येत्या दहा पंधरा दिवसामध्ये दिल्लीला माझा प्रवेश होईल अशा प्रकारची घोषणा खुद्द एकनाथरावजी खडसेजींनी केली. त्यांना जाऊन विचारलं की साहेबांनी आपल्याला काय कमी केलं होतं? दोन हजार वीसमध्ये आपला पक्षप्रवेश झाला, राज्यपाल नियुक्त आमदारांमध्ये आपलं नाव पक्षाकडनं आमदारकीसाठी गेलं, राज्यपाल नियुक्त आमदारकी आपल्याला मिळाली नाही, तरी लगेच दोन हजार बावीसला जून महिन्यामध्ये ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये माननीय एकनाथरावजी खडसेंना पक्षातर्फे आमदार विधान परिषदेचं बनवण्यात आलं. त्या एकनाथरावजी खडसेंना त्यांनी प्रश्न विचारले तर बरोबर जास्त अधिक बरं होईल. दोन हजार एकोण एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर माननीय अजितदादांचं असलेलं अखंड योगदान, माननीय सुनील तटकरे साहेबांचं असलेलं योगदान आणि त्यावेळेला पहिले प्रांताध्यक्ष म्हणून माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या बंगल्यातनं पक्षाचं चिन्ह, नाव, पहिली झालेली राष्ट्रवादीचा जाहीर मेळावा, त्या काळापासून या सर्व नेत्यांचं योगदान इतकं आहे की जितेंद्र आव्हाडांनी विचारण्याची पात्रता किंवा कुवत देखील डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची नाही. सातत्याने सूर्याजी पिसाळ आणि खंडू खोपडे हे आमच्या नेत्यांना ते बोलत असतात, पण राष्ट्रवादीमधला सूर्याजी पिसाळ आणि खंडू खोपडे कोण असेल तर तो जितेंद्र आव्हाड आहेत. ठाणे जिल्ह्यातील अनेक नेते हे त्यांच्या छळाला कंटाळून पक्ष सोडून गेले. त्यामुळे डॉक्टर जितेंद्र आव्हाड होश में आओ, आपली पायाखालची वाळू आता सरकत चाललेली आहे. खारलँडच्या इथे देखील त्यांनी जे एक सांस्कृतिक व्यासपीठ होतं की पालखी नाचवण्याचा कार्यक्रम तिथे सांस्कृतिक होता, तिथे देखील जाऊन त्यांनी अशाच प्रकारची आगपाखड केली. मी तर त्यांना चोवीस तासामध्ये चॅलेंज दिलं होतं, तुमचं पक्ष कार्यालय अधिकृत आहे का अनधिकृत आहे सांगावं.
त्याही वेळेला त्यांनी कांगावा केला की खारलँडचं ग्राउंड कोणी बंद केलं. ग्राउंड बंद व्हावं हे राष्ट्रवादीची भूमिका अजिबात नव्हती. ते ग्राउंड त्यांनी त्यांचं जे व्यक्तिगत जहागीर केली होती त्याला राष्ट्रवादीचा विरोध आहे. त्या ग्राउंडमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम व्हावेत, कळवेकरांनी त्याचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा, पण ती त्यांची वैयक्तिक जहागीर नाही. तुमचं कार्यालय अधिकृत आहे का अनधिकृत आहे हे मात्र कळवेकरांना तुम्ही आज तरी सांगा, हे मी त्यांना पुन्हा एकदा चॅलेंज देतोय. असं आहे ना की भाऊ आणि बहीण हे जगातलं एक खूप जवळचं नातं आहे. त्यामुळे त्या नात्यावर डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी बोलू नये. त्यांच्या घरातला तो कौटुंबिक प्रश्न आहे. बोलायचं झालं तर फार काही मी देखील बोलू शकतो, पण माननीय अजितदादा आणि सुप्रियाताई यांच्या राजकीय भूमिका जरी वेगळ्या असल्या तरी घरातील संबंधांवर, भावा बहिणीच्या संबंधांवर डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी बोलू नये. कधीतरी त्यांना देखील प्रश्न विचारला जाईल की तुमच्या तुमच्या बहिणीचे संबंध कसे आहेत हे स्वतः पहिले तपासून घ्या, हे त्यांना देखील भविष्यात मग विचारलं जाऊ शकतं.
आता डोम कांबळ्यांना संप आव्हान केले.
डोमकावळ्याचं देखील आपलं एक अनन्य असं महत्त्व आहे. आपण सर्व पित्रेला ज्याला पिंडदान करतो त्यावेळेस सगळेच जण डोमकावळ्याची वाट बघत असतात की कधी येऊन पिंडाला डोमकावळा शिवतोय. त्यामुळे या प्रकृतीमध्ये देवाने निर्माण केलेल्या प्रत्येक पशु असेल, पक्षी असेल, मनुष्य असेल याचं महत्त्व आहे. त्यामुळे फार त्यांनी कोणाला डोमकावळा, कोणाला गद्दार, कोणाला घरफोड्या म्हणू नये. त्यांची काय काय त्यांचं ठाणे जिल्ह्यातील राष्ट्रवादीसाठी कसं योगदान भविष्यामध्ये देता येईल, भिवंडीची सीट जी अट्टहास करून त्यांनी महाविकास आघाडीमध्ये घेतलेली आहे ती कशी विजयी होईल ह्याच्यावर जर त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले ना, प्रामाणिक प्रयत्न, प्रामाणिक या शब्दाला खूप महत्त्व आहे की बाळ्यामामाला जिंकवण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न करावेत, हीच मी त्यांना सदिच्छा देतो.
बहिणीची नक्कल करणारा भाऊ कधीच कुणी पाहिला नाही असं देखील वक्तव्य होतं आणि घड्याळ चिन्हावर प्रचार तुम्ही सूचनाही लावत नाही असं त्यांनी.
आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार योग्य ती कायदेशीर काळजी घेत आहोत. आमचे ज्येष्ठ विधितज्ञ आमची बाजू सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडतात. सर्वोच्च न्यायालयाने जे काय निकष आम्हाला लावून दिलेत चिन्हाबाबत ते सगळे योग्य तो परी आम्ही पाळत आहोत. सुप्रीम कोर्टच्या शेवटच्या सुनावणीमध्ये हा देखील सुप्रीम कोर्टचं ऑब्झर्वेशन होतं की त्या बाजूनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या गटातर्फे देखील एक नेता सातत्याने मॅटर सबज्युडिस असताना ज्यांना कायम ट्विट करायची सवय आहे हे करू नये अशा प्रकारचं ऑब्झर्वेशन देखील सुप्रीम कोर्टमध्ये शेवटच्या सुनावणीला आलं होतं.
तर त्यांनी असं देखील की
नाही नाही मी स्पष्टपणे सांगितलं ना की नव्याण्णव साली पक्षाची स्थापना झाल्यापासून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील कार्यकर्त्याला देखील माननीय अजितदादांचं योगदान, माननीय छगन भुजबळ साहेबांचं योगदान, माननीय तटकरे साहेबांचं योगदान हे माहिती आहे. पण तुम्ही मात्र ठाणे जिल्ह्यामध्ये पक्षाची ताकद कमी कमीच केली. आणि माझं त्यांना आव्हान आहे ना की आता भिवंडीची जागा महाविकास आघाडीमध्ये आपण सुरेश उर्फ बाळा म्हात्र्यांना उभं केलं आहे, तिथे जाऊन त्यांचा प्रचार करावा. चार तारखेला कळेल की आपल्यामध्ये जिल्ह्याचं नेतृत्व करायची तरी क्षमता आहे का. महाराष्ट्र तर खूप दूरची बात झाली.
शरद पवार यांचं घर फोडणारे.
अरे मी काय बोललो की बाबा सूर्याजी पिसाळ, खंडू खोपडे जर कोण राष्ट्रवादीमध्ये असेल तर ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड आहेत. कोण कोणाचं घर फोडत नसतं. एक वेगळी राजकीय भूमिका अजितदादांनी घेतली आणि म्हणून मी त्यांना पत्रकार परिषदेच्या सुरुवातीलाच प्रश्न केला की माननीय शरद पवार साहेबांना जाऊन त्यांनी हे प्रश्न विचारून खुलासा तिकडनं घ्या ना की दोन हजार चौदा साली काय घडलं, सोळा साली काय घडलं, एकोणीस साली काय घडलं, बावीस साली काय घडलं. त्यामुळे सातत्याने आपल्या अकलेचे तारे त्यांनी तोडू नयेत. सर्व कार्यकर्त्यांना, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला काय वस्तुस्थिती आहे हे पाच जुलैला ज्यावेळेला माननीय अजितदादांनी एम ई टीच्या त्या जाहीर सभेमध्ये स्पष्ट भूमिका घेतली त्यावेळेला ते सत्य सगळ्यांना, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील तेव्हा ते सत्य कळलं.
तर सुप्रिया सुळे नेहमीच दादा दादा.
हम ये मानते हैं कि शरद पवार साहब इन्होंने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की शुरुआत की, लेकिन उसको बढ़ाने का काम माननीय अजित दादा पवार जी है, माननीय छगन भुजबल जी है, माननीय सुनील तटकरे है, माननीय प्रफुल्ल भाई है, कितने नेता गिनाऊं, इन्होंने पूरे महाराष्ट्र भर राष्ट्रवादी को बढ़ाने का काम किया और इन सारे नेताओं का योगदान राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी बढ़ाने में था. डॉक्टर जितेंद्र आव्हाड का योगदान ठाणे जिला में राष्ट्रवादी को ख़त्म करने में था, ये भी मैं कहना चाहूँगा.
कालच्या मुंबईमध्ये
ज्या गणेश नाईकांचा दुस्वास तुम्ही आयुष्यभर केलात, त्यांच्याबद्दल वारंवार खोटं नाटं, ते असतील, स्वर्गीय वसंतरावजी डावखरे असतील, यांच्याबद्दल सतत खोटं नाटं आदरणीय पवारसाहेबांना तुम्ही सांगत राहिलात. त्यामुळे किती चांगली लोकं राष्ट्रवादी पक्ष ठाणे जिल्ह्यात सोडून गेली याचा विचार आत्मपरीक्षण जितेंद्र आव्हाडांनी स्वतः करावा. आता श्री विजय शिवतारे हे अकरा तारखेला मला जे वाचण्यात आलं की पुरंदर इथे मेळावा घेत आहेत, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देखील त्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे चांगलं आहे, महायुतीच्या उमेदवार आमच्या सौ सुनेत्राताई अजित पवार या मोठ्या मताधिक्याने बारामती लोकसभेतनं विजयी होतील.
कोई किसी का घर नहीं फोड़ता. एक अलग राजनैतिक भूमिका दो जुलाई को माननीय अजीत दादा पवार साहब ने ली. इसमें कहीं कर भी घर फोड़ने की बात नहीं है, लेकिन बार बार ये आरोप डॉक्टर जितेंद्र आव्हाड लगाते रहते हैं.
अनेक वेळा आयोगाकडे देखील जाणार आहे. लंकेश त्याबद्दल सांगितलं.
नाही नाही, अशा प्रकारची धमकी जर कुठल्या उमेदवाराला मिळत असेल तर त्याची नक्कीच तक्रार निवडणूक आयोगांनाही केली पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला देखील केली पाहिजे. नकलाकार म्हणायचा, एवढे दिवस मी त्यांना इतिहास संशोधक डॉक्टर जितेंद्र आव्हाड म्हणायचो, आता ते रामदास पाध्येंसमोर सारखे नकलाकार जर होणार असतील किंवा जॉनी लिव्हरसारखं, तर माहीत नाही मला.
सर, विजय शिवतारेंनी.